मंडळी नमस्कार. News18 लोकमतच्या फेसबुक आणि यूट्यूब लाईव्हमध्ये मी आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. आणि निवडणुकांची रणधुमाळी आणि हे सगळं महाभारत कशा पद्धतीनं चाललंय आपल्या समोर आहे. आणि यात एक महत्त्वाचा विषय समोर आलाय, ती म्हणजे bhiwandi आणि sangli या दोन जागांच्यामुळे महाआघाडी खरंच गाळात जाणार आहे का? म्हणजे युतीचं सुद्धा अनेक जागांवर अजून काही ठरत नाहीये. युतीचा सुद्धा सगळा घोळ सुटलाय असं नाहीये, युती पण घोळात अडकलेलीच आहे. पण महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते ज्या पद्धतीची भाषा बोलतायत त्यामुळे मोदींना सत्तेबाहेर ठेवणं हे एकच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून तयार झालेली महाआघाडी खरंच गाळात जाते का, हाच प्रश्न आहे. आणि याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत माझे पुण्याचे सहकारी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत नमस्कार, काय म्हणते पुण्यातलं ऊन?
नमस्कार मिलिंद. पुण्यातलं ऊन आता वाढायला लागलेलं आहे. मी दुपारची पुणेकरांना वामकुक्षी सवय आहे, पण आता मी आणखीन एक कारण मिळेल पुणेकरांना, बघा वाढतं ऊन आहे, त्यामुळे आता आम्ही आमच्या हक्काची वामकुक्षी घेतो.
वाढायला लागलंय. बर, हो, वाढतं ऊन आहे, खरंय.
ठीक आहे, जोक सपाट.
आणि आपल्यासोबत पुढच्या काही क्षणात राहुल जोरी पण आपले प्रतिनिधी जोडले जात आहेत.
पण
आपण चंद्रकांत आणि राहुल यांच्याकडनं अनुक्रमे sangli आणि भिवंडीतला नेमका घोळ काय आहे आणि खरंच sangli आणि Bhiwandiमुळे महाविकास आघाडी ही गाळात जाणार आहे का याबद्दल आपण बोलूयात. चंद्रकांत, आधी थेट पहिला प्रश्न तुला, मुळात असं खरंच झालंय का? म्हणजे आता प्रश्न मला असा पडायला लागलाय की आघाडीच्या इतक्या बैठका झाल्या, इतक्या वेळेला चर्चा झाली, कुठली जागा तुमची, कुठला उमेदवार आमचा, जिंकणं हा एकच क्रायटेरिया वगैरे वगैरे आपण सगळ्यांनी ऐकलं. अनेक पत्रकार परिषदांमध्ये तू स्वतः शरद पवारांना, अनेक नेत्यांना प्रश्न विचारलेस. पण प्रश्न आता असा आपल्यासारख्यांना पडायला लागला आणि लोकांना की मुळात परस्परांना विश्वासात न घेताच जागा वाटप झालं का?
हो, स्वतः शरद पवार त्याविषयी आम्हाला ऑफ the record त्यांनी गप्पा मारताना स्पष्टपणे सांगितलं, हो म्हणे Sangliमध्ये गडबड झालेली आहे. Sangliमध्ये खरे तर उद्धव ठाकरेंनी जी जागा जाहीर केली म्हणजे चंद्रकांत पाटलांची ती जाहीर करताना खरं तर आम्हाला महाविकास आघाडी म्हणजे किमान काँग्रेसला जर विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, पण ते झालेलं नाही. त्या म्हणजे ते त्यांची बाजू सावरताना, भिवंडीची बाजू सावरताना हे उदाहरण देत होते. विशेष म्हणजे हे लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता भिवंडीचा, साहेब तुम्ही भिवंडीची जागा जाहीर केली परस्पर, त्याच्यावरून काँग्रेसचे नाना पटोले नाराज आहेत, तर त्यांनीच सांगितलं नाही मी खरगेंशी बोललो या संदर्भात आणि मी काय Sangliसारखं केलेलं नाही आणि थोडीफार नाराजी होईल आणि Sangliत म्हणून म्हणलं मग Sangliत काय झालं, तेव्हा नाही उद्धव ठाकरेंनी ती जागा परस्पर जाहीर केली, किमान आम्हाला विचारायला तरी पाहिजे होतं.
हम्म हम्म हम्म
म्हणजे थोडक्यात एका अर्थाने त्यांच्या स्टेटमेंटमुळं महाविकास आघाडीत नेमकं काय चाललंय मिलिंद लक्षात घेतो.
म्हणजे चेंडू कसे एकमेकाला टोलवले जातात त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणूया, नमुना म्हणूया. म्हणजे दिसायला बाहेरनं महाविकास आघाडी दिसते, एक संघ आहे ती राहिली पाहिजे त्यांना जर जागा, पण एक दोन जागेवर जे अनबन सुरू आहेत ना त्या याच्यातनं समोर येतात, मग ऍक्शनला रिॲक्शन असं होतं आणि त्यामुळं हा सांगलीचा सगळा तिढा वाढलेला आहे.
बरोबर.
मग अगदी उदाहरण सांग,
तिढा वाढलेला आहे. बरं, आपल्यासोबत आता राहुल सुद्धा जोडला गेला आहे.
बोल.
आपण हाच प्रश्न त्यालाही विचारूया की भिवंडीत काय येते. राहुल, स्वागत आहे. आता चंद्रकांत असं म्हणत होता की शरद पवारांनी ऑफ the record गप्पा मारताना असं म्हटलं की उद्धव ठाकरेंनी फारच लवकर जागा जाहीर करून टाकली, आणि माझा पुढचा प्रश्नही तोच खरं तर होता ज्याचं उत्तर आधीच चंद्रकांतने दिलं आणि जे शरद पवारांनी मोकळेपणानं अनौपचारिक गप्पांमध्ये मान्य केलं. पण भिवंडीचं पण असंच झालंय का? आणि प्रश्न त्याच्यामुळे असा पडतो की sangli आणि भिवंडीमुळेच आघाडी गाळात जाणार आहे का?
याचे घे ना ट्रायपॉड. तो घे बॅग.
अगदी मिलिंद, हा प्रश्न sangli आणि bhiwandi पुरताच नाही, खरं तर या दोन वरून वाद अडलाय मग करे. मात्र सध्या भिवंडीचं चित्र जर पाहायला झालं तर महाविकास आघाडीनं खास करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवारनी जो बाळामाम्या जो आहे बाळामामा पवार त्याला जर तिकीट जाहीर झालं त्यावरून आपल्याला जर त्यांची मागची ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी जर बघितली तर असा एकही पक्ष राहिलेला नाही जिथं बाळामामांनी निवडणूक लढवली नाही, प्रत्येक ठिकाणी त्यांना आपापली उमेदवारी मागितली नाही. अगदी प्रत्येक पक्षाकडून बाळामामांनी निवडणूक लढवली. मताची ताकद जर बाळामामाची बघितली तर अगदी काहीशी म्हणजे लोकसभेच्या अनुषंगाने बघायचं झालं तर उमेदवारी ताकदीने लढली जाणार आहे का इथपासून ते महाविकास आघाडीला खरंच तिथं काँग्रेसला उमेदवार देता आला असता तर चुरशीची लढत घडवून आणता आली नसती का, ह्या प्रश्नापर्यंत उत्तर येऊन थांबतं. सर्वात महत्वाचं म्हणजे ती जागा जर मूळ बघितलं तर काँग्रेसला एक चांगलं तिथं वातावरण जे आहे ते म्हणता येईल. मुस्लिम बहुल असणारा मोठा भाग, याचबरोबर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेनेची असणारी काहीशी ताकद, सोबतच या सगळ्या भागाला लागूनच जितेंद्र आव्हाड यांचा तिथला असणारा जनसंपर्क, या सगळ्याची गणित जर एकत्र बसवली असते आणि खरंच महाविकास आघाडी म्हणून एकत्रितरित्या इथं जर निवडणूक लढवायचं ठरलं असतं
हम्म
हम्म हम्म
तर भिवंडीमध्ये महायुतीला एक चांगला फाईट देणारा किंवा एक चुरशी लढत करणारा उमेदवार मिळाला असता.
sangli वर का होईल काय ऑब्जेक्शन?
मात्र महाविकास आघाडीच्या गोंधळामुळं ते काय होताना दिसत नाहीये.
हम्म
हा हा.
ज्या पद्धतीनं सांगलीचा विषय वारंवार चर्चेत येतोय की सांगलीच्या निवडणुकीवरून तर राज्यातलं सगळ्यात वेगळं गणित जे आहे ते तिथं पाहायला मिळते की ज्या पद्धतीनं शिवसेनेनं त्या जागेवर दावा केला, ज्या पद्धतीनं शिवसेना तिथं जागा परस्पर जाहीर केली, ज्या पद्धतीने नवखा उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आजपर्यंत एकही निवडणूक लढवलेली नाहीये.
हम्म
जर तशी बघितलं लोकसभेच्या बाबतीत तर फरक खूप मोठा होता.
हम्म
मात्र ज्या मतदारसंघात एक बाबर यांचा म्हणजे माजी आमदार जे की आता त्यांचं नुकतंच निधन झालं, आमदार बाबर यांचा एकमेव अपवाद वगळता संपूर्ण sangli जिल्ह्यात शिवसेनेच्या वाटेला म्हणावं तसं यश कधी आलेलं नाहीये. शिवसेनेच्या स्थापनेपासून ते आतापर्यंत एकच आमदार, तोही बाबर जे आमदार होते, खानापूरचे आमदार, ते स्वयंभू आमदार म्हणून ओळखले जातात.
बरोबर,
स्वयंभू याचा अर्थ शिवसेनेच्या जीवावर नाही तर ते स्वतःच्या जीवावर निवडून यायचे आणि ते स्वतःच्या जीवावर आतापर्यंत निवडून येत राहिले.
स्वतःच्या जीवावर. बर बर. नाही राहुल, मी तुला थोडं थांबवतो अशा करता की आपण एकेका जागेच्या बद्दल बोलूयात.
मिलिंद जवळच लांब होते.
म्हणजे चंद्रकांतनं सुरुवात केली sangliची, तू भिवंडीचा मुद्दा मांडलास. परत एकदा आपण Sangliकडे जाऊयात. असं आहे की अशी एक चर्चा आहे चंद्रकांत की Sangliमध्ये जागा जाहीर करण्याच्या सगळ्या याच्यात उद्धव ठाकरे यांनी फार घाई केली असं एक बोललं जातं. आणि दुसरं, मुळात चंद्रहार पाटील हे सेनेत जाणं असा विषय नव्हताच सुरुवातीला. चंद्रहार पाटील यांच्याकरताचं प्लॅनिंग वेगळंच होतं आणि प्रत्यक्षात झालं काहीतरी वेगळंच.
हो, तेच मला तुला सांगायचं, मी सांगतो तुला गंमत त्यातली काय ते.
तर म्हणजे पत्ते अचानक पिसले कोणी Sangliचे?
खरं सांगू का तुला
हा,
मिलिंद, आत्ताच मी Sangliतील अगदी अगदी ठीक आहे.
महाराष्ट्राला खरंच ऐकायचंय चंद्रकांत तुझ्याकडनं.
आता मी आता काही गोष्टी आपल्याला खरं बोललंच पाहिजे, आपलं बातमीदारीच त्यासाठी आहे. असं बोललं जातं Sangliत, मी काही आमचे शिवाजीराव मोहिते ETVचे जुने सहकारी, तुला आठवत असेल कदाचित, त्यांच्याशी मी बोललो आज दुपारी, तर त्यांनी सांगितलं मी विशाल पाटलांनी शब्दप्रयोग केला, धारीतले शुक्राचार्य कोण ह्या ह्याच्यात, तर त्यांचा रोख इनडायरेक्टली जयंत पाटलाकडे होता.
हो
आठवत असेल तुला, चंद्रहार पाटील हे मूळचे राष्ट्रवादीचे आहेत आणि जयंतराव पाटील आणि उद्धव ठाकरे हे मुंबईतले तसे ब्राऊन अँड वॉटर दोघंही.
हो. हम्म.
तर असं sangli चर्चा आहे, हे आपल्या मनाचं नाही, आता स्पष्ट खुलासा करतो मी, हे Sangliतली चर्चा सांगतो.
हो.
आणि चर्चा अशी आहे की जयंत पाटलांनी चंद्रहारला तिकडं शिवसेनेकडे पाठवलं आणि हे का तर sangli कोल्हापूरची जागा जी आहे महाराजांना दिलेली, शाहू महाराजांना, ती मूळची शिवसेनेची होती.
हम्म. हम्म.
पण महाराज म्हटले, महाराजांसमोर खरं तर तिन्ही चॉईस होते, तुम्ही कुठल्या पक्षाकडनं लढवा, आमची काही हरकत नाही.
बरोबर.
पण महाराज म्हटले नाही, मला काँग्रेसकडनं लढायचं, कारण त्यांचा मुलगा मालोजीराजे काँग्रेसमध्ये आहेत, म्हणून त्यांनी हाताचा पंजा जवळ केला.
बरोबर.
मग ते जी शिवसेनेची सिटिंग सीट होती ती त्यांना सोडावी लागली शिवसेनेला, कारण महाराज शेवटी एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे.
बर. हम्म.
मग त्या बदल्यात कुठली जागा द्यायची?
हो.
खरं तर याच्यावर खुलासा केलेला आहे बंटी पाटलांनी, सतेज पाटलांनी, की कोल्हापूरच्या बदल्यात sangli असं अजिबात ठरलेलं नाही. तरी पण म्हणून मग गाई त्या आपल्या जागा या गेलेली जागा परत तेव्हा क्लेम कुठं करायचं, म्हणून उद्धव ठाकरेंनी लागलीच चंद्रहार पाटलांना शिवसेनेत घेतलं आणि त्यांची उमेदवारी परस्पर घोषित पण करून टाकली.
हम्म. हम्म.
पण झालं काय, ही जागा पारंपरिक आपल्याला माहिती ही काँग्रेसची, म्हणजे वसंतदादा घराण्याची.
बर. हम्म.
अगदी 2014 पर्यंत सातत्याने इथं वसंतदादा घराण्याचे वारसदार जे आहेत, म्हणजे आधी प्रकाश बापू पाटील होते, नंतर त्यांचे पुत्र प्रतीक पाटील आहेत, ते 14ला मोदी लाटेत पडले, पण तेव्हापासून तिथं संजय काका पाटील हे भाजपच्या कमळावर निवडून येतात.
हम्म.
मी किस्सा गंमत बघ, ती सांगलीत भाजप रुजवली कोणी तर संभाजी पवारांनी, त्याचं त्यांना फळ मिळालं नाही, बिचारे मी गेले ते, तुला माहिती सगळा तो इतिहास.
बर बर.
पण ते संजय काका पाटील हे मूळचे काँग्रेसचे, कधी राष्ट्रवादी, म्हणजे RR पाटलांचे तिथले पारंपरिक प्रतिस्पर्धी त्यांच्या मतदारसंघातले अंजनीमधले, पण ते भाजपमध्ये गेले, मोदी लाटेत ते निवडून आले, ते कायमस्वरूपी ते खासदार होऊन गेले.
हो हो. बरोबर. हम्म.
मी आताही त्यांना तिकीट म्हणजे खरं तर विरोध होता असं म्हणतात, पण आदित्यनाथ, योगी आदित्यनाथ अशी त्यांची जवळीक होती, खूप धार्मिक व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांना ते तिकीट रिपीट झालं असं बोललं जातंय.
हो.
हे झालं तर भाजपचं, पण ती जागा काँग्रेसची गेल्या वेळेस म्हणजे ज्यावेळेस आघाडी होती ती जागा राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला गेली होती, म्हणून विशाल पाटील हे काँग्रेसचे असूनही त्या काँग्रेसच्या पंजावर लढले नाही म्हणून ते पडले, असा विशाल पाटील समर्थकांचा दावा आहे.
बर.
म्हणून त्यांना विशाल पाटील हे प्रतीक पाटलांचे लहाने भाऊ म्हणजे वसंतदादा घराण्यातले, त्यांना म्हणून यावेळेस ती जागा काँग्रेसच्या चिन्हावर हवी, त्यांना अपक्ष लढलं तर टिकणार नाही हे त्यांनाही जाणीव असावी, म्हणून ते काँग्रेसच्या पंजासाठी आग्रही आहेत.
बरोबर. बरोबर.
दिल्ली वाऱ्या करतायत सातत्याने, आपल्याला माहिती परवाच ते जाऊन आले दिल्लीला, त्यांच्यासोबत विश्वजित कदम होते त्यांचा.
हम्म.
आणि सूत्रांची माहिती अशी आहे, त्यांनी त्याला जे आहेत म्हणजे काँग्रेसचे जे प्रभारी आहेत ते यांच्याशी बोलले उद्धव ठाकरेंशी, कदाचित अदलाबदल होऊ शकते की नाही हे शेवटी उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हायकमांडच ठरवेल. पण परवा आपल्याला बघ उदाहरण सांगतो, संजय राऊत 3 दिवस sangli दौऱ्यावर गेले होते, अवघ्या 2 दिवसात त्यांचा दौरा आटोपला. असं सांगितलं जातं की चाचपणी करण्यासाठीच ते गेले होते, प्रतिसाद कसा मिळतो, त्यामुळे सांगलीचा तिढा ह्या 2 दिवसात सुटू शकतो. अर्थात काँग्रेस हायकमांड उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी त्याच्यात मध्यस्थी करणं अपेक्षित आहे.
बर. नाही चंद्रकांत, चंद्रकांत मी मध्ये थांबवतो. तिढा सुटू शकतो म्हणजे काय? थेट म्हणजे ना आपल्याला आता पत्रकार आहोत आपण, आपण थोडं आता फेसबुकवर युट्यूबवर आपण बोलतोय, तर सुटू शकतो तर जागा सेनेचीच राहील, कदमांचं आणि यांचं पाटलांचं मन वळवण्यात यश मिळेल का?
हो.
जागा सेनेला आपला मल्ल मैदानातनं मागं घ्यावा लागतोय?
मल्ल कदाचित मागे घ्यावा लागतो, कारण लावू शकतो म्हणजे अर्थात ते उद्धव ठाकरेंनी ठरवायचे, कारण ती तिथं निवडून आली तर पंजावरच निवडून येईल असं स्वतःच वसंतदादा घराण्याचं एक आकलन आहे, म्हणून त्यांना चिन्ह हे पंजाच हवंय काँग्रेसचं पुन्हा रिबॉन्ड करण्यासाठी सांगलीमध्ये.
राहुलला काहीतरी बोलायचं आहे, एकच सेकंद, राहुलला काहीतरी बोलायचं.
हा बोला.
मिलिंद, कदाचित चंद्रकांत माझ्याशी सहमत असतील.
हा हा.
आतापर्यंत सांगलीच्या जागेचा मागचा 10 वर्षांच्या म्हणजे 2 टर्म लोकसभेचा जर संघर्ष बघितला तर ही जागा ज्या पक्षाच्या उमेदवारांनी लढवली त्याच्यापेक्षा जास्त ती जागा विरोधकांनी निवडून आणली आहे असं आतापर्यंत समीकरण आहे. संजय काका पाटील यांना जरी भाजपने उमेदवारी दिली असली तर ती जागा कायम तिथल्याच काँग्रेसनी, तिथल्याच इतर पक्षांनी निवडून आणली आहे.
<laughs>
म्हणजे देशातला एकमेव मतदारसंघ जिथं असा आहे जिथं उमेदवार नाही तर अपोजिशनच त्याला निवडून आणते. आणि त्यामुळे आता जे चंद्रकांतजी बोलतायत की उमेदवार बदलला जाऊ शकतो, तर मात्र तिथली गणितं बदलू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे की जसं चंद्रकांतजींनी सांगितलं की चंद्रहार पाटील हे जयंत पाटील यांचाच एक जुना सहकारी आहे, त्यांनी तिकडे पाठवले. जर असं झालं आणि जर काँग्रेसने ती जागा ताकदीने लढवायचं ठरवलं, समीकरणं बदलू शकतात. समीकरणं फक्त उमेदवार बदलीपर्यंत नाही तर अगदी विजयी उमेदवारापर्यंत समीकरणं बदलू शकतात. आपल्याला माहिती आहे की सध्याच्या भाजपच्या उमेदवारा विरोधातली अँटी इन्कम्बन्सी खूप मोठी आहे. मतदारसंघात असणारा कसलाही प्रभाव नाही. मुळात तिकीट जरी रिपीट झाला असलं तरी दोन्हीही वेळा पाटील यांनी मोदी लाटेतच निवडून आले हे जवळपास स्पष्ट चित्र होतं. आणि अशा टप्प्यावर
अगदी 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 सहमत आहे तुझ्या मताशी.
नाही, म्हणजे वेगळ्या वेगळ्या शब्दात सांगायचं राहुल आणि चंद्रकांत, तर शेवटी पुढं जे पाणी जातं ते सगळं सांगलीतनंच जातंय.
अगदी
त्यामुळे कोल्हापुरातलं जसं ठरतंय पाडायचं कोणाला ठरतंय, जिंकायचं कोणाला नाही, तसं सांगलीत पण ठरतंय जिंकवायचं नाही, कोणाच्या करता पाडायचं ते ठरतंय.
होय.
का राव, एकदम भारी ना.
हो.
पण मग आता सांगलीतल्या या गोष्टी खरंच महाविकास आघाडीच्या मुळावर येतील, याचा परिणाम इतका टोकाचा होईल, कारण सगळ्यांनीच टोकाची भूमिका घेतली. म्हणजे कालची परवाची जर का संजय राऊत यांची विधानं बघितली तर ज्या पद्धतीने ते विरोधकांवर टीका करतात ना, त्याच पद्धतीनं त्यांनी काँग्रेसला इशारा दिला. आणि त्यालाच एकच सेकंद घेतो फक्त, त्यालाच उत्तर सुद्धा कदमांच्याकडनं असं मिळालं की त्यांनी हिंमत असेल तर नाव घेऊन बोलावं, एवढी भाषा.
मिलिंद,
हो.
आधी राहुल आणि मग चंद्रकांत.
हा मिलिंद, खरं तर संजय राऊत यांचा 2 दिवसाचा दौरा हा तिथल्या चाचपणी करण्याचा होता की आधीच जी आघाडीत बिघाडी झाली आहे ती अजून बिघडवण्यासाठी होता, हे मात्र राजकीय वर्तुळात जास्त चर्चा त्याच्याबद्दलची सुरू आहे. संजय राऊत यांना वारंवार ज्या पद्धतीनं त्यांनी जी महाविकास आघाडीमधली भाषा जी आहे त्यावरचं संतुलन नेहमीच राखावं असं वारंवार सांगण्यात जरी येत असलं तरी ते मात्र राखताना दिसत नाहीयेत. तुम्ही सोबत आलात तर ठीक, नाहीतर एकट्यानं आम्ही पुढे जाऊ, ही भाषा संजय राऊत यांनी याच दौऱ्यानिमित्त वापरली. मात्र मिलिंद, एक लक्षात घेतलं पाहिजे की जसं चंद्रकांतजींनी सांगितलं की 3 दिवसात दौरा 2 दिवसात आटोपला. 2 दिवसात दौरा आटोपण्याचं कारण नेमकं काय?
नाही, चालू आहे अजून ते येणार.
फक्त 2 माजी आमदार संजय राऊत यांना भेटले, त्यातल्या एका आमदारानं स्पष्टपणे सांगितलं की जागेबाबत पुनर्विचार करा. दुसऱ्या आमदारानं तासभर भेट दिली, घरी बोलावलं, मात्र शेवटपर्यंत मदत करण्याचं कोणतंही आश्वासन दिलं नाही. जर स्वतःच्याच पक्षातल्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांची ही गत असेल, इतर कोणत्याही महाविकास आघाडीतील आमदारांनी, माजी आमदारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांना भेटण्यात फारसं स्वारस्य दाखवलं नाही. काँग्रेसनं पूर्णपणे बहिष्कार टाकला. जर ही परिस्थिती sangli loksabha मतदारसंघात असेल तर मग अशा एका अगदी अधांतरी असणाऱ्या उमेदवाराला घेऊन खरंच पुढे जायचं का? हा महाविकास आघाडीचा चाचपणी म्हणण्याऐवजी धोक्याची घंटा ही संजय राऊत यांना अर्थात जाणवली असेल, अनुभवली असेल, अर्थात ती पोहोचवतात का मातोश्रीवर हे बघावं लागेल.
मिळालेले. बर, ठीक आहे, बरोबर आहे. चंद्रकांत, हाच प्रश्न तुझ्याकडे घेऊन येतो वेगळ्या पद्धतीनं. म्हणजे असं आहे ना की चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी आहे. कुस्तीत डाव कसा टाकायचा हे त्यांच्यासारखं राजकारणातले लोक सांगू नाही शकणार.
हो
पण चंद्रकांत, राजकारणातला डाव कुस्तीपेक्षा खूप वेगळा असतो.
हो,
इथं दाखवायचं एक असतं ना करायचं दुसरं असतं.
एक्झॅक्टली.
हे कसं काय जमणार चंद्रहार पाटलांना?
अडचण तिथेच तर आहे ना. कुस्तीतल्या फडातले डाव हे समोर दिसतात तुम्हाला, समोरच्या प्रतिस्पर्ध्यांनी कुठला डाव टाकलाय आपल्यावर, आणि मग त्याप्रमाणे आपण आपला डाव त्याच्या डाव त्याच्यावर उलटू पाहतो. हे कुस्तीतल्या फडातलं झालंय. पण राजकारणात तसं नसतं. राजकारणात दाखवायचा असतो एक डाव आणि टाकायचा असतो दुसरा डाव. आणि हे सातत्याने सांगलीत का होतंय? कारण तिथे जयंत पाटील आहेत. तुला थोडं पाठीमागं घेऊन जातो. जयंत पाटलांचं म्हणजे राजाराम बापूंचं घराणं आणि वसंतदादांचं घराणं यांचं राजकीय वैमनस्य नको म्हणूया, पण त्यांच्यातलं अंतर हे उभ्या सांगलीकरांना माहिती आहे. हे याच्यातले बारकावे आपण लक्षात घेतले पाहिजे. म्हणजे सातत्याने वसंतदादा घराण्याकडे आरोप जो उंगलीनिर्देश जो जयंत पाटलाकडे होतोय ना हे सांगलीच्या तिढ्यासाठी, तो यासाठीच होतोय की राजाराम बापूंचं आणि वसंतदादांचं कधीच जमलं नाही सांगलीच्या राजकारणात.
खरंय. हो हो.
म्हणजे असंही एक आरोप होतो की sangli हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला वसंतदादामुळे, पण तिथं भाजप वाढवण्यात, हातपाय पसरू देण्यात जयंत पाटलांचाही खूप मोठा हातभार राहिलेला आहे असे बोलले जातं. अर्थात जयंत पाटलांनी आरोप तेव्हाच फेटाळलेत, आजही फेटाळतात ते. पण आता जर आपण जे सांगलीचा तिढा बघितला तर चंद्रहार पाटील कुठल्या पक्षात होते, ते आता कुठल्या तिकडनं उभारतायत, जागा कोणाची होती, तिढा कोणी लावलाय, त्याच्यावरनं फार जागा विषय फक्त sangli मर्यादित राहणं अपेक्षित आहे. उद्या मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते, पण त्याचे इशारे एकमेकांना कुठे दिले जातात? थेट राज्यात. म्हणजे जे संजय राऊत थेट बोलले, तू सांगितलं तसं, तुम्ही सांगलीत आम्हाला इथे कोंडीत पकडता, आम्ही राज्यात तुम्हाला कोंडीत पकडू.
<laughs> हो ना,
मग कुठपर्यंत चाललं बघ महाविकास आघाडीतली बिघाडी. आणि हे का होतंय, कोण घडून आणतंय, हे सगळं जर आपण याचे पॉईंट जुळवले ना, म्हणजे रांगोळीचे ठिपके, हे कुठे येऊन जातंय समजून घ्यायच्या.
खरंय. हो, बरोबर आहे. आपण ना म्हणजे सांगलीबद्दल खरं तर आणखीन 2-3 मुद्दे आहेत. म्हणजे राहुल ज्या पद्धतीने मिशीतल्या मिशीत हसतोय ना, आपले सगळे प्रेक्षक पाहतायत, राहुलच्या डोक्यात आणखीन काहीतरी मुद्दे आहेत. राहुल, सांगायचं काय सांगलीबद्दल, नाहीतर आपण भिवंडीकडे वळूया.
नाही, सांगलीवर मी माझं एक शेवटचं मत हे करतो आणि आपण पुढे जाऊ शकतो की जयंत पाटील sangli जिल्ह्याच्या राजकारणात काल परवा नाही तर अगदी मुरब्बी असणारा पैलवान हा सगळ्या महाविकास आघाडीला आणि महायुतीला भारी जाऊ शकतो आणि अशाच पद्धतीची त्यांचीही खेळी दिसतेय. जरी पुढचा उमेदवार निवडून आला तरी तो देखील माझाच असेल. खरं तर यापूर्वी चंद्रहार पाटील यांचं नाव येण्यापूर्वी आणि महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवण्यापूर्वी स्वतः जयंत पाटील यांचंच नाव sangli लोकसभेसाठी भाजपकडून चर्चेत होतं. पुण्यातली भेट चंद्रकांत मुंडे हे देखील सांगू शकतील, पुण्यातली पहाटेची झालेली भेट ही महाराष्ट्र विसरलेली नाही.
बर
भले ती गुप्तपणे झाली, खूप खाजगीत झाली, त्यातनं काही बाहेर आलं नाही, सध्या सिद्ध झालं नाही, मात्र ती भेट लपलेली नाहीये. त्यामुळे सांगलीतल्या राजकारणात लोकसभेत आणि सांगलीपासूनच संपूर्ण राज्यभरात आपलं जे पैलवानकी, राजकारणाची पैलवानकी जी आहे ती फिरते अर्थातच जयंत पाटील यांच्या आजूबाजूला. त्यामुळे हे कोडं जसं दिवस जातील तसंच उलगडेल असं दिसतंय.
राहुल, करेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम शब्द वापर.
अगदी अगदी
<laughs> बर बरं, आता हे
हा जयंत पाटलांचा शब्द आहे,
हो, जयंत पाटलांनीच महाराष्ट्रात लोकप्रिय केलेला शब्द आहे करेक्ट कार्यक्रम.
आपला नाही. जयंत पाटलांचा शब्द आहे. करेक्ट कोण करायचा करेक्ट कार्यक्रम करतोय हे तिड्यातनं लक्षात येतंय.
आणि आता राष्ट्रवादीत सुप्रियाताईंपासूनच.
आणि आणखीन राहुलच्या याच्यात मी भर घालतो, सांगलीतनं जयंत पाटील नाही, त्यांचा मुलगा प्रतीक तो इच्छुक आहे.
हा हा चंद्रकांत बोल. हा
जयंत पाटलांची इच्छा तीच होती. मग अगदी बीडच्या जागेचं जे चाललं होतं ना हातकणंगलेचा, चर्चा अशी होती मग हातकणंगले तर माझ्या मुलाला द्या, ती जागा शिवसेनेकडनं मला घ्या, बीडचं उमेदवार. पण ते झालं नाही, म्हणून बीडचा उमेदवार हा बजरंग सोनवणे हा जयंत पाटलाचा दिला गेलाय. हे तुला आणखीन. आणि मग हातकणंगलेची जागा शिवसेनेला दिली, जिथं सत्यजित पाटील उभारले. मग राजू शेट्टींना त्यांना तिथनं महाविकासपासून बाजूला ठेवायचं जयंत पाटलांना, आणि ते त्यात यशस्वी झाले. करेक्ट कार्यक्रम झालाय राजू शेट्टींचा जयंत पाटलाकडनं तिकडनं.
बर, म्हणजे जिल्हा एक आणि कार्यक्रम दोन नाही तीन जागांचे, म्हणजे बीड पण, हातकणंगले पण आणि sangli पण.
हो,
अरे बापरे, का डाव आहे राव हा तर.
जयंत पाटील आहेत ते,
हा, हे तर चंद्रहार पाटलांच्या कुस्तीच्या मैदानापेक्षा राजकारणातले डाव भारी झालेत. बरं, आपण ना भिवंडीकडे वळूयात.
टप्प्यात आला की सोडत नाहीत ते.
हा, आपण ना भिवंडीकडे वळूयात, कारण भिवंडीबद्दल म्हणजे मी ठाण्यात राहत असल्यामुळे भिवंडीच्या बद्दलची काही माहिती मलाही आहे.
बॅटरी किती?
आणि ज्याचा तू राहुल मगाशी उल्लेख केला ना, तर त्याच्याबद्दल मला सांगायचं आहे की बाळ्या मामा हे सगळ्या राजकीय पक्षात जाऊन आले, म्हणजे फक्त भाजपत ते औपचारिक गेले नाहीत, पण त्यांनी वेळोवेळी मदत केली.
हा,
बाळ्या मामा हे भिवंडीतलं असं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या काही शिक्षण संस्था आहेत, त्यांचे व्यवसाय आहेत. या शिक्षण संस्थांच्यामुळे आणि व्यवसायामुळे त्यांच्याकडे लोकांचं नेटवर्क आहे, पैसा आहे, मनी पॉवर आहे, मसल पॉवर आहे. आणि त्याच्यामुळे माझं वैयक्तिक निरीक्षण बाळ्या मामांच्या बद्दल असं आहे की त्यांचा आतापर्यंत सगळ्या राजकीय पक्षांनी आपापल्या पद्धतीनुसार वापर करून घेतला. हा शब्द कदाचित आवडणार नाही कोणाला, पण परिस्थिती जर का तटस्थपणे बघितली तर कदाचित अशीच आहे. अशा परिस्थितीत काँग्रेसची परंपरागत, म्हणजे जसं सांगलीच आहे ना, 2014 पर्यंत सांगलीनं हाताच्या पंजा व्यतिरिक्त काहीच पाहिलेलं नाही.
अगदी.
संभाजी यांचा उल्लेख केला चंद्रकांतने, कमळ निवडणुकीत लढलं पण हाताच्या पंजाशिवाय सांगलीकरांनी कोणालाच मत नाही दिलं. भिवंडीचं तसंच आहे, भिवंडीत काँग्रेसच्या शिवाय कोणालाच पाठिंबा नाही दिला भिवंडीकरांनी. फक्त 2014चा अपवाद की ज्या वेळेला कमळ निवडून आलं, म्हणजे भाजपचा उमेदवार निवडून आला. तर भिवंडीत पण अशीच अडचण आहे का? म्हणजे बाळ्यामामा तर सेनेत गेले होते, एकनाथ शिंदे यांच्या कडे त्यांची दर 4 दिवसांनी उठबस असायची. अचानक असं काय झालं पडद्यामागे की बाळ्यामामा राष्ट्रवादीत गेले? हा राहुल.
मिलिंद, अगदी सुरुवात तुमच्याच बोलण्यापासून करतो की बाळ्यामामा एक असं प्रस्थ भिवंडीतलं आहे. मनी पॉवर, मसल पॉवर आणि मॅन पॉवर या तीनही गोष्टी एकत्र येतात. जसं तुम्ही उल्लेख केला की सर्वच पक्षांनी आपापल्या पद्धतीनं त्यांना योग्य त्यावेळी कधी मैदानात उतरवलंय, कधी बाजूला ठेवलंय. मात्र ही बाळ्या मामाची देखील तशीच इच्छा होती, त्यांना देखील निवडणूक लढवण्याची हौस ही आजपर्यंत त्यांनी कधी लपवून नाही ठेवली.
बॅटरी जोडता येईल का त्याला आता?
प्रत्येक वेळी जेव्हा संधी मिळते, जिकडून कुठून संधी मिळते त्या ठिकाणाहून बाळ्यामामा मैदानात उतरतात, लोकसभा असो, विधानसभा असो, स्थानिक असो. आता मुद्दा इथं हा राहतो की सांगलीच्या बाबतीत आपण वारंवार ज्या पद्धतीने म्हणतोय की उद्धव ठाकरे यांनी जागा जाहीर करण्याची घाई केली, तसंच काहीसं भिवंडीच्या बाबतीत शरद पवार यांच्या पक्षाकडून झालं नाही का, हा देखील प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय.
खिशात टाकून दिलं.
कारण Bhiwandi आणि बद्दल राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये व्यवस्थित बोलणी सुरू असताना अशाच वेळी, नेमकं अशाच वेळी शरद पवारांनी ही जागा जाहीर करण्याची घाई का केली? कदाचित इथं देखील काही वेगळ्या गोष्टी त्याचं लॉजिक लावायचं होतं का, किंवा सातारा आणि भिवंडीची जी अदलाबदल करण्याचा प्रयत्न सुरू होता त्यावरून पवारांनी आपलं प्रेशर टॅक्टिक्स तिथं वापरलंय का? कारण आता सध्याची परिस्थिती साताऱ्यामध्ये भाजपकडून उदयनराजे भोसले उभा राहतील, मात्र ताकदीचा उमेदवार जर पुढे यायचा असेल तर पृथ्वीराज चव्हाणांचं नाव येतंय आणि त्यामुळं पृथ्वीराज चव्हाणांना जर ही जागा द्यायची असेल तर पृथ्वीराज चव्हाण हे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत शरद पवारांच्या राजकारणाचा अनुभव घेतलेला एक मुरब्बी नेता आहे. पवारांवर भरोसा टाकून पृथ्वीराज चव्हाण कोणतीही निवडणूक लढणार नाहीत, अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. पवारांवर विश्वास टाकून जर निवडणूक लढवायची नसेल तर सातारची जागा स्वतःच्या पदरात पाडून काँग्रेसवर पृथ्वीराज चव्हाण उदयनराजेच्या विरोधात लढू शकतात. आणि म्हणूनच bhiwandi आणि सातारा ही अदलाबदली होत असताना, ही चर्चा सुरू असताना शरद पवारांनी नेमकं ही घाई का केली हा मात्र प्रश्न अजून सुटलेला नाहीये. उमेदवार जाहीर झाला याचाच अर्थ चर्चेला पूर्णविराम लागणे. भिवंडीच्या जागेवर पारंपरिक असणाऱ्या काँग्रेसची जागा स्वतःच्या ठिकाणी जाहीर करून या चर्चांना, या सगळ्या गोष्टींना पवारांनी पूर्णविराम दिला. कारण साताऱ्यातील जागा अदलाबदलीचा विषयच ठेवला नाही, कारण प्रस्ताव पृथ्वीराज चव्हाणांना गेलेला आहे राष्ट्रवादीकडून की तुम्ही आमच्याकडून लढा, आमच्या चिन्हावर लढा. पण मी सांगितलं तसं पवारांवर कोणीही विश्वास टाकेल पण पृथ्वीराज चव्हाण कधी विश्वास नाही टाकणार. आणि त्यामुळं
नाही, मी तुला थोडंसं थांबवतो, त्याचं कारण साताऱ्याबद्दल आपण बोलूयात आणि पृथ्वीराज चव्हाणांचा उल्लेख केलाय तर मला राहवत नाही सांगायला. खरं तर हा एक स्वतंत्र विषय आहे की शरद पवार यांच्यावर ही वेळ का आली. म्हणजे एक पत्रकार म्हणून जर का तटस्थपणे विचार करायचा झाला तर मला असं वाटतं की शरद पवारांच्या राजकीय आतापर्यंतच्या वाटचालीत पवार कुटुंबाचं दुर्दैव म्हणावं का काय वेळ आली म्हणावं की त्यांना शब्द परत माझा चंद्रकांत चुकला असेल तर दुरुस्त कर, पण नागदुऱ्या काढण्याची वेळ आली आणि ती सुद्धा काँग्रेसच्या नाही तर पृथ्वीराज चव्हाणांच्या, ज्यांच्या सरकारचा पाठिंबा राष्ट्रवादीनं काढला होता, ज्यांच्याबद्दल असं म्हटलं होतं की कोणाच्या तरी हाताला लकवा मारलाय. असं आहे की हे शब्द आपण पत्रकारांनी वापरावेत का नाही, पण हे राजकारण्यांनी जाहीरपणे वापरलेले शब्द आहेत ना, पब्लिक डोमेनमध्ये ऑन the record असलेले शब्द आहेत. तर आपण साताऱ्याबद्दल जरा सविस्तर बोलू, कारण त्याच्यातही बोलण्यासारखं भरपूर आहे. पण आता sangli आणि भिवंडीच्या करताच अनालिसिस तुमच्या दोघांचं, दोघांनाही एकच प्रश्न कॉमन, तुम्ही एक 2-2 मिनिटात बोला आणि मग आपण संपूयात. हा चंद्रकांत, मी येतो तुझ्याचकडे येतो सुरुवातीला.
मिलिंद, आता राहुलनी जो विषय पुढे आणला मी तो पुढे घेऊन जातो.
हा बोल बोल.
राहुलने आता सांगितलं बघ, म्हणजे मवियामध्ये थेट निर्णय घ्यायचे अधिकार इथे राज्य पातळीवर उद्धव ठाकरेंना जसे आहेत तसे पवारांना आहेत, त्यांना दिल्लीला जावं लागत नाही. पण काँग्रेसचं तसं नाही.
हो
काँग्रेसचा कुठलाही निर्णय घ्यायचा असेल आक्रमक पद्धतीने त्यांना दिल्लीला विचारायला लागतं. मग दिल्लीचं ते सरकारी पद्धतीनं काँग्रेसचे थंडा करके खाओ.
बरोबर,
मग त्या याच्यात पवारांचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगितलं पाहिजे. उद्धव ठाकरे जसे आक्रमक चाली करतात तसं पवारांचं वैशिष्ट्य हे आहे, त्यांचं भलेही राजकीय पॉवर कमी असेल किंवा मर्यादित असेल, पण त्याची न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे, ज्याला आपण म्हणतो उपद्रव मूल्य, ते खूप जास्त आहे. आत्ताच्या या फेरीमध्ये जसं आता राहुलने सांगितलं, bhiwandi आणि साताराची एक्सचेंज ऑफरची चर्चा सुरू असतानाच पवारांनी लगेच भिवंडीची जागा जाहीर करून आपलं उपद्रव मूल्य जाहीर दाखवून दिलं.
वाढव.
तसं तर पवारांच्या या चाली खेळतात. मग त्याच्यात मग काँग्रेसची त्यांची दिल्ली पुन्हा येणं जाणं मर्यादा, थेट भूमिका घेता येत नाही. आत्ताच्या स्थळीला काँग्रेसची अवस्था ही राज्यातली थोडीशी राष्ट्रवादीपेक्षा किती नाही म्हणलं तर थोडी कमी आहे तुलनेनं, कारण सिंपती पवार आणि ठाकरे या दोन्ही आडनावांना आहे राज्याच्या राजकारणात सध्या तरी, कारण पक्ष फोडाफोडी झाली, दोघांचे पक्ष फोडलेले आहेत भाजपने, म्हणून त्या सिंपतीचा फायदा घेत पवारांनी बरोबर काँग्रेसला खिंडीत पकडलं भिवंडीच्या जागेसाठी.
बरोबर बरोबर. बर बर, आता दोघांनाही एक कॉमन प्रश्न आणि मग आपण या लाईव्ह मध्ये थांबूयात. या दोन जागा sangli आणि bhiwandi खरंच महाविकास आघाडीत बिघाडी करण्याच्या की जागा ठरतील का? त्याचं कारण असं की ज्या टोकाची विधानं दोन्ही बाजूच्या नेत्यांकडनं होत आहेत, शिवसेनेकडनं होत आहेत, ते पाहता वाटचाल आघाडीची सोपी नाही या दोन ठिकाणी. आणि त्याला जोडून शेवटचा प्रश्न, या दोन्ही ठिकाणच्या वादाचा परिणाम आजूबाजूच्या जागांवर आणि राज्यात अन्य ठिकाणी होईल का? आधी चंद्रकांत आणि मग राहुल.
निश्चित होऊ शकतो, कारण कसं आहे, जसं संजय राऊत बोलले, त्यांनी थेट इशारा दिला, तसं ते होऊ शकतं. अर्थात एवढ्या टोकाला ते तिन्ही नेते जाऊ देणार नाही, कारण सध्या त्यांची गरज आहे की त्यांनी एकत्र राहावं, ही त्यांची गरज आहे, हे लक्षात ठेव, राज्याची गरज नाही. म्हणून त्यांना एकत्र राहायचंय. थोडेफार जे झाले तर कदाचित फार तर फार मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, मग एकमेकांचं जसं सोबत राहून एकमेकांचे पाय ओढणं, तसे प्रकार निश्चित होऊ शकतात. पण दोघंही शेवटात शेवटी तिघं मिळून नेमकं काय ठरवतात हे एक दोन दिवसात स्पष्ट होईल.
राहुल?
मी सांगलीच्या जागेवरून खास करून सांगेल, sangli आणि bhiwandi दोन्ही संजय राऊत हे ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी आणि काँग्रेसला आपण ज्याला म्हणतो की राजकारणात कधी कुणाला ग्रांटेड धरू नये, संजय राऊत ही विधानं करताना दोन्ही पक्षाला ग्रांटेड धरतायत. मुळात आमच्यासोबत यायचं तर या, नाहीतर आम्ही एकटं जाऊ, याचा परिणाम मात्र मोठा होऊ शकतो. आणि खास करून बोलण्याची शैली, विश्वजित कदम हे तसे आक्रमक नेते नाहीयेत, मात्र वारंवार विश्वजित कदम यांना जर संजय राऊत यांच्याकडून असंच उकसावण्याचा प्रयत्न झाला तर त्याचे परिणाम वेगळे दिसतील. कारण विश्वजित कदम आणि पतंगराव कदम जुनं सगळं ते जेव्हा खटलं ज्याला म्हणतो राजकीय खटलं, हे स्थानिकावर खूप मोठ्या प्रमाणात फरक पडतो. उमेदवार जर निवडून आणायचा असेल, भलेही तो चंद्रहार पाटील शिवसेनेत राहिला किंवा बदललेला उमेदवार काँग्रेस असेल, एकत्र राहावं लागेल, एकत्रित निवडणूक लढवावी लागेल. जर मात्र असं झालं नाही तर bhiwandi आणि सांगलीच नाही तर राज्यभरात महाविकासच्या अनेक जागांवर याचा फटका मात्र प्रत्येक ठिकाणी एकमेकांना, अर्थात त्या तिघांनाच एकमेकांना सहन करावं लागेल, यात कुठलंही दुमत नाही. मिलिंद,
ठीक आहे. खरं तर सांगलीच्या जागेबद्दल मला माहिती आहे की चंद्रकांतला आणखीन काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण आपण असं करूयात की आपण आजच्या करता थांबूयात, कारण चंद्रकांत प्रचार आता सुरू होतोय, आता फॉर्म भरण्याची वेळ जवळ आली आहे. एकदा फॉर्म भरला की मग काय डाव टाकले जातात हे आपण नंतर सविस्तरपणे बोलूयात. तुर्तास तुमच्या दोघांचेही आभार, तुम्ही खूप छान आणि मुद्देसूद विश्लेषण केलं. अपेक्षा आहे की आपल्या फेसबुक आणि युट्यूबवरच्या सगळ्या प्रेक्षकांना हे सगळे मुद्दे आवडले असतील. तेव्हा हे लाईव्ह तुम्ही तुमच्या मित्रमंडळींमध्ये आवर्जून शेअर करा आणि तुमची मतं आम्हाला निश्चित कळवा. तुर्तास चंद्रकांत आणि राहुल, तुमच्या दोघांचेही खूप खूप धन्यवाद.
thank you, thank you.